लग्नासाठी तुम्हाला पाहिजे, आहेराला साठी पाहिजे तर आहेरलासाठी अशी टाईपची शंभर रुपयाची स्टार्टिंग आहे ह्या साड्याची.
आयला खरंच राव बरं का, लय म्हणजे लय डिझाईन बिन आहे त्या, कलर भारी.
बघ.
नमस्कार दोस्तांनो, आज बघा मी कुठं आलोय बघा, Ajmera Fashion Surat इथं आलोय बघा. इथं कशासाठी आलोय तर बघा, गावाकडे राहून राहून काम करून काही सुद्धा जीवनात सक्सेस अजिबात होईना. मला बऱ्याच जणांनी सांगितलं अजमेरा फॅशन मध्ये कपडे स्वस्त भेटते ते आणि महत्वाचं म्हणजे जास्त बेनिफिट भेटतोय, इथं एकदम स्वस्त भेटते ती. मग माझ्या पण डोक्यात एक कल्पना आली, आपण पण काय तर खेडेगावाकडं असं जर आपण खेडेगावातच राहतोय शेतीवाडी करत, मग म्हणलं बघूया, म्हणलं आपण पण इथनं कपडे नेऊन उदरनिर्वाहासाठी आपल्याला काय चार रुपये भेटतात का, म्हणून म्हणलं जरा इथनं स्वस्त कपडे नेऊन गावाकडे जरा डिस्काउंटमध्ये जरी दिली तरी परवडते आपल्या आपल्याला, कारण इथं एकदम म्हणजे स्वस्तात कमीत कमी पंचेचाळीस रुपयापासून इथं साड्या, ड्रेस बरंच बरंच काय काय आहे. तर मॅडम आहे ते आपल्यासोबत, तुम्हाला सांगतो आता इथं गाठ समोर पडते त्या हाय त्या मॅडम आहे त्या इथं.
हा.
आता मॅडम बरोबर आपल्याला सगळ्या नमस्कार, सगळे माहिती देतील किती रुपयापासून साडी आहे, कोणकोणती व्हरायटी आहे, शर्ट पॅन्ट सगळं, लहान मुलांचे कपडे.
नमस्कार सर. हा. हो. हो हो. हो. हो, तुम्हाला इकडे पूर्ण व्हरायटी भेटते. लेडीज वेअर आहे आमच्याकडे, किड्स वेअर आहे आमच्याकडे, हो, मेन्स वेअर आहे आमच्याकडे.
अहो हे दुकान बघून याड लागायला लागलं, एवढं मोठं दुकान आहे.
तुम्ही बघू शकता, ही आमच्या आहे आहेराला साठी.
अहो बघू शकताय ना हो, आल्यापासून बघतोय खालच्या मजल्यापासून हे पंधरा मजले वर आलो, इकडं जिकडं बघल तिकडे हे सगळं पडलंय सगळं साड्या.
<laughs> हो. हो, इकडे तुम्हाला पूर्ण आहेरला साडी पाहिजे, आहेरला साडी सुद्धा आहे. आणि बघू शकता तुम्हाला पंचेचाळीस मध्ये अशा टाईपची साडी भेटते.
पंचेचाळीस रुपये साडी आहे का?
हो, पंचेचाळीस रुपयाची साडी.
अरे राव ही लय मौजहार लागते की.
हो ना, छान आहे ना ही.
आयला बायको तर नटलच राव ही साडी दिली राव.
हो ना. आणि तुम्हाला तुम्हाला हम्म
आयला खरंच असताना बरं का, हातात घेतलं का सुद्धा मऊ झार नुसतं लागायला लागले, ती सशाच ते कातड कसं मऊ झार लागतं का केस, तसं ह्याचं लागायला लागले बघा, लय भारी आहे.
हो हो हो. लग्नासाठी तुम्हाला पाहिजे, आहेराला साठी पाहिजे तर आहेरलासाठी अशी टाईपची शंभर रुपयाची स्टार्टिंग आहे ह्या साड्याची. बघ.
आयला खरंच राव बरं का, लय म्हणजे लय डिझाईन बिन आहे त्या, कलर भारी आहे इथं.
हो.
आणि शंभर रुपये साडी तुम्हाला सांगतो कोण देतंय आपल्या खेडेगावात, हीच साडी तुम्हाला सांगतो चार चारशे पाच पाचशे रुपये एक एक साडी आहे.
हा हा हो.
मग किती फायदा भेटतो या.
हो, लेनदेनसाठी तुम्हाला, हा, लेनदेनसाठी तुम्हाला साड्या पाहिजे, लेनदेनसाठी पण आहे.
मला अजून दाखवा काय काय आहे ते.
अशा टाईपचे तुम्हाला बांधणी साडी पाहिजे ते बांधणी साडी पण स्वतः आहे आमच्याकडे, बघू शकता.
हे कितीला आहे?
ही पूर्ण स्टार्टिंग प्राइस शंभर रुपयाची स्टार्टिंग आहे या साड्याचे.
मग ही तुम्ही एक साडी देत नाही का?
एक साडी देईना आम्ही.
मग ही गट्टाच न्यायचा का?
हा, गठन यायच्या तुम्हाला.
मग ही माझ्या बायकोला जर घालायला ही वरीच भर साडी संपाय नाही त्या राव, लय मोठा कुठं नाही.
हा हा
बरं असू द्या, स्वस्त पडतं या.
हा हो ना, स्वस्त पडते आणि तुम्ही आपला बिझनेस स्वतः पण सुरू करू शकता.
ती नाही नाही
पंचवीस ते तीस हजार रुपये मध्ये तुम्ही आपला बिझनेस सुरू करू शकता.
नाही नाही बरं आहे बरं आहे, साडी एकदम भारी आहे ते बरं का, मस्त आहे ते.
हो, अशा टाईपची तुम्हाला साडी पण भेटते. ही बघा, अशा टाईपची मऊ कपड्यामध्ये तुम्हाला साडी स्वतः भेटते.
नाही साव साडीला नाव ठेवायला जागाच नाही, लय भारी साडी, तर मऊ झार लागते नुसतं.
हा हा, चला आम्ही चालते दुसऱ्या काउंटरवर, अजून दाखवतो तुम्हाला काहीतरी काय काय नवीन पॅटर्न आहे आमच्याकडे.
अहो हे गच भरले, जिकडे बघल तिकडे माणसं साड्या जायच्या सगळीकडे.
हा हा हो, इकडे तुम्हाला प्रिंटेड कॅटलॉग मध्ये साडीज भेटते. हे बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे तुम्हाला लेस मध्ये साडी भेटते इकडं.
का हात लावून बघा कापडला, एकदम मऊ आहे.
मला काय म्हणायचं आहे का पहि हा हा हाय की बरं, पहिल्या काउंटर पासून जसं पुढे येईल तसं चांगलंच लागायला लागलं या.
बायकोसाठी खूप छान आहे. हाव ना, लागलं ना?
काय
हा माहित आहे. अशा टाईपचे तुम्हाला पूर्ण बंच पण भेटते, ही बघू शकता. वेगवेगळे कलर भेटतस, नवीन नवीन कलर भेटतात.
नाही नाही भारी आहे, मस्त आहे.
हाव हाव
तर दोस्तानो बघा, ही एक साडी देत नाही ती, ही अख्खा बंच घ्यायला लागतोय.
हाव
आणि बंच मध्ये स्वस्त बंच का देते तर एकदम स्वस्त असं रेट देते ती.
हा हाव. इकडे पण दोनशे रु दोनशे रुपयाची स्टार्टिंग आहे साड्याची. ही बघू शकता, आमचे कस्टमर पण चालू आहे इकडे.
नाही नाही चालू आहे.
हा हा
आणि खरं महत्वाचं बरं का, आल्यापासून राव ती नाश्ता आणि चहा जेवण तुम्हाला सांगतो पोट गच भरलं.
हा
म्हणलं आता आपण महाराष्ट्र सोडून आपण बाहेर आलोय, म्हणलं आपली काय सोय होते का नाही.
<laughs> हा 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 हा.
बरं खरंच मालक एक नंबर आहे तुम्हाला सांगतो.
नाही, आमच्याकडे नियम आहे, कोणी पण आले.
आणि इथली तुम्हाला सांगतो कामगार पण लय भारी बोलती ती, लय म्हणजे तुम्हाला काय पाहिजे काय सेवा चहा पाणी सगळं देते तिथं, काय अडचण नाही.
हाव हा हा हो हो हो.
मी दबागलो तर जरा बाहेर आलोय म्हणलं आपली काय सेवा होते का नाही.
आणि हो, आणि ही आहे आमची लग्नासाठी तुम्हाला भारीची साड्या पाहिजे वर्क.
लगा लगा हे तर बॉक्स जायचं की
हो, ही पूर्ण बॉक्स पॅकिंग स्वतः भेटते तुम्हाला.
अहो ह्यातलं एखादं काढा की बघू ते कसं दिसतंय या.
हा, दाखवतो तुम्हाला. हे हे बघा,
दिसू द्या ते आमच्या त्या भावासनी बहिणीसनी बघू दे ही कशा.
हे बघा, असे टाईपची तुम्हाला साडी पण स्वतः भेटते, ही बघू शकता.
लगा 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 दोस्तानो काय राव राव ही चमक चम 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 चमकतंय या, लय भारी चमकतंय राव हे.
हो, ग्लिटर ग्लिटर वर्क आहे. या तुम्ही इकडे, तुम्हाला अजून पण दाखवतो मी.
ही वरणच असं चमकते तुम्हाला सांगतो, ही ही असं ही तोडून बाहेर काढल्यानंतर तर लय चमकल राव.
हा हो, असे टाईप. हाव, असे टाईपची तुम्हाला नवीन नवीन साड्या पण स्वतः भेटते, ही बघू शकता तुम्ही ऑर्गेन्झा मध्ये.
नाही नाही खरंच आयला हिथं तर राव हे आमच्या गावाकडे असलं कोण तुम्हाला सांगतो कलरच नाही तर इथं लय नवीन नवीन कलर दिसायला लागले तर.
हा, नवीन नवीन कलर स्वतः भेटते आणि नवीन कापड पण स्वतः भेटते. ही बघू शकता, नवीन कापड कापड आले ऑर्गेन्झा मध्ये.
मला काय म्हणायचं आहे, ही खडा आहे तर ही जात बीत नाही ना, हा मग काय टेन्शन नाही.
काय काय बी जात नाही ह्याचा, काय बी होय ना ह्या कापडला. आणि अजून सांगू, एकशे वीस ची स्टार्टिंग आहे या साड्याची.
एकशे वीस रुपये म्हणजे काय आपण राव त्या आपली पोरं सांगायला तर ती खायला घेतली काय सांगायचं या. नाही
अशा टाईपची तुम्हाला भारीची साडी स्वतः भेटते इकडे.
नाही ना अजून काय का बरं ती साडेच तुम्ही धावताय, आमच्यासाठी काय आहे का नाही?
अजून दाखवतो तू, चला चला पूर्ण टूर करा, तुम्हाला दाखवतो तुमच्यासाठी काय, तुमच्या लहान मुलासाठी पण दाखवतो.
बर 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 म्हणजे पुढं हायवे अजून नाही म्हणलं अहो तसं नाव तुम्ही म्हणलं बायकांसाठी म्हणलं, आमच्यासाठी काय आहे का नाही म्हणलं
हा हा, तुमच्याकडे पूर्ण व्हरायटी आहे आमच्याकडे.
आहे ना. इकडे वेगळंच दिसतंय अजून काय, ही तर हिरवगार दिसायला लागलं इकडं.
हो हो, ही बघू शकता किती नवीन नवीन साडी आहे आमच्याकडे बायकोसाठी या मैत्रिणीसाठी. बघू शकता खूप छान छान साडी आहे.
अहो मैत्रिणीच कशाला बायको मारलं मला, मैत्रिणीच घ्यायला लागलं म्हणले ना, बायकोला येत मला सांगतो हे बायकोसाठीच म्हणलं तर चालेल, मैत्रिणीच नाव काढलं मला घरात पण घ्यायची नाही, काय सांगायचं या.
<laughs> अशी टाईपची तुम्हाला नवीन साड्या पण पाहिजे तर नवीन साड्या पण आहे.
मग हे आयतच आहे का सगळं?
हा, इकडे इथे तुम्हाला मेन्स वेअर हो, लेडीज वेअर हो, किड्स वेअर हो, तुम्हाला एकच ठिकाणामध्ये पूर्ण कलेक्शन भेट.
नाही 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 लय भारी आहे राव हे सगळं आयतच आयतच साच्या सुद्धा ब्लाऊज आहे, साडी आहे सगळं.
हा
शिवाजी भानगडच नाही तुम्हाला, ब्लाऊज शिवाजी भानगड नाही बघितलं बाबा, हे सगळं सगळं साच्या आयता या.
हा हा हा, अशा टाईपची हाताचे कामाची साडी स्वतः आहे आमच्याकडे, बघू शकता तुम्ही.
साड्या लय मऊ आहेत काय का म्हणणार फर.
हा,
हे आमच्याकडे खरमुड्या ह्या साड्या लागतील हो, इकडे जरा भारी वाटते.
हा, अशा टाईपचे तुम्हाला पूर्ण गठ्ठ्या पण भेटते. ही बघा, पिवळा कलर आहे, चॉकलेटी कलर आहे, हिरवा कलर आहे, काहीतरी नवीन नवीन कलर पण स्वतः भेटते तुम्हाला.
मग जरा भारीतलं म्हणलं पाहुण्यासनी I R B R तुम्हाला मेवण्यासनी बिवण्यासनी घ्यायचं झालं तर मेवणी साडी भारी घ्यायला लागते हो.
हो हो हो
ते कसं आहे, बायकोला एखाद्या वेळेस जरा स्वस्त घेतली तर मेवणीला जरा महागातली घ्यायला लागते हो.
हो हो. आणि तुम्हाला नवरीला साडी पाहिजे, नवरीला गिफ्ट करायचं आहे, कोणाला बिझनेस करायचे, नवरीचा बिझनेस करायचे, मुलींच्याही बघा असे असे टाईपची साडी पण स्वतः.
आयला मग दोस्तानो काय राव याड लागायचं काम झालंय बघा. हे चाम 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 चमकते बघा. ह्याच्यावर नवरी बसवली या, बघितलं का हो ही नवरी कशी दिसते ना, आपली पण नवरी अशी दिसणार.
हा, आणि पाचशे रुपयाची स्टार्टिंग आहे ह्या साड्याची.
पाचशे रुपयात काय येतंय हो? काय आता सांगेल तेवढं कमी जाई म्हणणार.
हा, आणि तुम्हाला इकडे भेटते प्रो कॉटनची साडी धूपकालेसाठी, आहेर आजीसाठी या वेस्करी बाईसाठी काहीतरी नवीन. आणि हा आजीसाठी नुबडे भेटतेच ना तुम्हाला तिकडे भेट, नऊवारी पण भेटते, नुबडे पण भेटते, दहा वार नऊ वार सगळे भेटतच तुम्हाला इकडे.
म्हणजे आजीला पण हायवे लुगडी लुगडी दाखवा की लुगडी ती नऊवारी हाय ना, मग असू द्या. नाही आ, म्हातारी आमची नाराज होई ये म्हणणारी बायकोला आणि मेहुणीलाच घेऊन आला आणि म्हातारीला काय नाही
हा, ही बघा असे, हा असे टाईपचे तुम्हाला प्युअर कॉटनचं कापड स्वतः भेटते. ही बघा, ही पूर्ण सा साडी आहे सहा मीटर.
राव. ही प्युअर प्युअर कॉटन आहे की राव हे?
हा प्युअर कॉटन आहे.
नाही नाही, नादभरी काम आहे राव हे.
हो, बघू शकता खूप छान छान कलर आहे.
बर ते मला काय म्हणायचं आहे,
अजून सांगू, एकशे दोन रुपयाची स्टार्टिंग आहे या काउंटरची. कॉट हो, तुम्ही पूर्ण सगळं द्या आम्हाला.
एकशे दोन नाही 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 नाही, मी आता लय येणार आहे तुम्हाला सांगतो मी, लय म्हणजे तीस एक हजार रुपये सगळं ओके होतं या.
हो हा हो. आणि ही आमच्या सेक्शनचे लेडीजलाही नाईट वेअर सेक्शन मध्ये नाईट सूट सेक्शन आहे. ही तुम्हाला बॉटम भेटतच, अशा टाईपची नाईट भेटते बाईसाठी, बायकोसाठी.
नाही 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 नाही, बायको मला म्हणलीच होती ती नाईटला आणा तसं काय म्हणते ती, मला म्हणा येत नाही बरं ती म्हणली होती राव.
हा, असे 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 टाईपचे तुम्हाला नाईट गाऊन पण भेटतस बाईला. हे बघा, बायकोसाठी तुम्हाला नाईट गाऊन पण पाहिजे, ही पण स्वतः तुम्हाला आमच्याकडे भेटतस.
होय, नाही नाही, सगळं आहे राव तुमच्या गावांपासून सगळं एक नंबर ड्रेस बेस सगळं आहे.
हो
बरं चला की आता पुढं काय काय दाखवा की.
हो, मी तुम्हाला दाखवतो सिल्कची साडी. तुम्हाला माहित आहे ना सिल्क कितना आवडतं बायला.
अहो ती लय मऊ मऊ लागते ती.
हा, मोमो लागते.
हा
हाव, ते टाईपची नऊवार आहे. तुम्ही म्हणले होते ना तुम्हाला काकूसाठी सा नऊवार पाहिजे, नोबडा पाहिजे.
अहो ते आमच्या अहो आमच्या त्या भाऊजाला पण घ्यायचं आहे, नाही भाऊजाला नाही आलं ना ती बायको संग भांडणं करेल.
हा हा हो हो हो. आणि आणि तुम्हाला स्वस्त आणि मस्त मध्ये नुबडं पण भेटते. ही बघा, खूप छान आहे. आणि कापडला हात लावून बघा, मी तुम्हाला कापड स्वतः दाखवतो.
नाही नाही, लय भारी आहे.
ही बघा, खूप छान आहे. ही बघू शकता तुम्ही, ही हात लावून बघा कापडला, बडे पन्नाचा राहते ही कपडा नऊवार.
नाही नाही भारी आहे. ते म्हाताऱ्या माणसाच घालते तसलं नाही का बा?
हा, ही म्हाताऱ्या माणसाला आहे. ही बघा, रंग बघा तुम्ही, आणि ही बघा नऊवारीसाठी तुम्हाला, हाव ही नऊवारीसाठी, हाव नऊवारीसाठी लागते ना तुम्हाला नऊवारची साडी, ही ते आहे.
ही लय भारी राव साडी दिसती या. वर्किंग पिन चांगला आहे ह्याच्यावर. होय होय,
हे बघू शकता, खूप छान आहे.
नाही नाही मस्त आहे एकदम
कलर पण बघा ही खूप छान वाटते आणि पैठणीमध्ये आहे. आणि हे बघा बारीक बारीक काम पण आहे, जरीचं काम पण आहे आणि हात लावून बघा कापडला.
नाही नाही नाही, मऊ झार लागते, हात लावायचा विशेष नाही.
हा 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 हम्म.
तर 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 दोस्तानो तुम्हाला खरं सांगतो, तो- तुम्हाला जर बिझनेस जर चालू करायचा असेल तर डायरेक्ट सुरतला या.
हो
आधी मध्ये तुमची रेल्वे कुठंच थांबवू नका. गाडी असू दे ना घोडा असू दे, डायरेक्ट सुरतला सुरतला या. सुरतला तर कुठं पत्ता सांगतील तुम्ही, सांगा तुमचा पत्ता ये.
हा तुम्हाला यायचं आहे रेल्वे स्टेशनवर एक किलोमीटरची दूरी पर राहते. Surana one zero one ground floor पे आहे आम Ajmera Fashion.
Ajmera Fashion. बरं ते जाऊ द्या, आता हे ऑर्डर करायची म्हणलं तर कशाने हे करायची?
तुम्हाला तुम्ही काही स्वतः बाहेर राहते, बाहेर गावचे आहे तुम्ही, काहीतरी आहे, तुम्ही ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता.
नाही ना,
तुम्ही सुरतचे आहे, तुम्ही आले इकडेच, आम्ही तुम्हाला फक्त पूर्ण पॅकेजिंग करून देते आणि ट्रान्सपोर्ट स्वतः देते. अजून तुम्हाला ट्रान्सपोर्ट
बरं ते मध्ये ट्रान्सपोर्टला काय झालं, कुठं आग लागली, जळलं बिळलं, ती टरकच जळला, त्याचं का आमचं कपडेच नुकसान होयाचं की,
आम्ही आम्ही हा आम्ही तुम्हाला प्रॉपर ट्रान्सपोर्ट इन्शुरन्स पण देते.
म्हणजे म्हणजे इन्शुरन्स आहे म्हणायचं.
काहीतरी होऊन द्या, हो काहीतरी होऊ द्या, मी काय म्हणालो, काहीतरी बी होऊ द्या, आमची गॅरंटी आहे आमच्या मालाची.
तर दोस्तानो काय टेन्शन घेऊ नका. हा पूर्ण पूर्ण जळली तरी इन्शुरन्स फुल भेटतोय का?
हो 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 फुल गॅरंटी.
फुल आहे ना?
आग लागू द्या, चोरी होऊ द्या, काय बी होऊ द्या,
हा मग काय काय टेन्शन नाही.
तुमच्या घरामध्ये जब तक तुम तुम्हाला माल भेटलंच नाही, आमची पूर्ण गॅरंटी आहे मालाची.
पर तुम्ही हे कुरिअरनं पाठवणार का ट्रान्सपोर्टनं?
ट्रान्सपोर्टला हा कोरस नाही आहे.
ट्रान्सपोर्ट आहे, कुरिअर नाही ना करत? तर दोस्तानो खरंच भारी आहे बरं का. तुम्हाला जर बिझनेस खरंच करायचा असेल अजमेरा हा अजमेरा फॅशनला नक्की भेट द्या.
AjmeraFashion. हा
खरंच मस्त वाटलं ही शॉप बघून आणि खरंच तुम्ही खरेदी करा नक्की.
हा हा.